ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या प्रेम आणि सहानुभूती यांवरील विचारांवर बोलणार आहोत. आपल्याकडे त्यांच्याच लेखनातले काही महत्वाचे उतारे आहेत आणि आपला उद्देश आहे की यातून मानवी संबंध, आपला अहंकार आणि दिव्यता यांचं जे काही गुंतागुंतीचं नातं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
चला तर जरा खोलवर विचार करूया याचा.
हो, कारण श्रीअरविंद यांचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. म्हणजे ते प्रेम आणि सहानुभूतीकडे एका अधिक सखोल पातळीवरून बघतात. ते नेहमीची मानवी भावना आणि जे खरं म्हणजे दैवी किंवा वैश्विक प्रेम म्हणता येईल यातला फरक खूप स्पष्ट करतात.
ओके.
आणि त्यांच्या मते ना, ह्या भावना म्हणजे इतरांबद्दल वाटणारं प्रेम किंवा सहानुभूती ह्या अध्यात्माच्या मार्गात अडथळा नाहीत खरं तर.
अच्छा, म्हणजे त्या टाळायची गरज नाही.
अजिबात नाही. उलट त्या जर योग्य प्रकारे समजून घेतल्या तर त्या दिव्यत्वाचा अनुभवाचा भाग होऊ शकतात.
हो, आणि हा मला वाटतं त्यांच्या विचारातला एक खूप महत्वाचा आणि म्हणजे आश्वासक मुद्दा आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलंय की ईश्वराच्या समीपतेसाठी व्यक्तीमध्ये प्रेमाचा आणि सहानुभूतीचा अभाव असणं गरजेचं नाही.
बरोबर.
म्हणजे इतरांशी एकरूप होण्याची जी आपली एक नैसर्गिक क्षमता आहे ती मुळात एका उच्च जाणीवेचाच भाग आहे. प्रेम नाकारायची गरज नाहीये.
अगदी. आणि इथे हे खूप इंटरेस्टिंग आहे की ही जी आपली मानवी क्षमता आहे जोडले जाण्याची, संबंध अनुभवण्याची, ती थेट दैवी अनुभवाशी जोडलेली असू शकते. श्रीअरविंद या भावनांना नाकारायला सांगत नाहीत, तर त्यांना अधिक शुद्ध कसं करता येईल, अधिक निस्वार्थ व्यापक कसं बनवता येईल यावर त्यांचा भर दिसतो. म्हणजे ही अशी नकारात्मक नाही, तर एक परिवर्तनाची सकारात्मक दृष्टी आहे.
पण मग एक प्रश्न येतो मनात, म्हणजे जर प्रेम आणि सहानुभूती मुळात दिव्य जाणीवेचा भाग असू शकतात, तर मग श्रीअरविंद असंही का म्हणतात की आपले बहुतेक मानवी संबंध, मग ते मैत्री असो, प्रेम असो किंवा सामाजिक संबंध असो, ते बरेचदा प्राणिक म्हणजे आपल्या त्या व्हायटल एनर्जीशी जोडलेले आणि अहंकारी पायावर आधारलेले असतात. त्यांच्यावर अहंकाराची पकड असते असं ते म्हणतात. हे थोडं विरोधाभासी नाही वाटत?
बरोबर आहे, हा विरोधाभास वाटू शकतो वरवर पाहता. पण श्रीअरविंद नेमकं हेच तर स्पष्ट करतायत. ते म्हणतात की मानवी संबंधांचा जो सामान्य अनुभव आहे आपला, तो बऱ्याचदा याच प्राणिक आणि अहंकारी पातळीवरचा असतो.
अच्छा.
म्हणजे त्यात काय येतं?
तर प्रेम मिळण्याचं सुख, आपला अहंकार सुखावतो त्याने, इतरांवर प्रभाव टाकण्याचा एक आनंद असतो किंवा ज्याला ते प्राणिक देवाणघेवाणीचा उल्हास म्हणतात, अशा गोष्टी त्यात येतात.
ओके.
आणि यात स्वार्थी प्रेरणा अगदी सहज मिसळून जातात, कळतही नाही आपल्याला. त्यामुळंच हे संबंध इतके, काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीचे बनतात.
म्हणजे या संबंधांमध्ये वरवर पाहता उच्च मानसिक किंवा भावनिक गोष्टी दिसत असल्या तरी मूळ जी प्रेरणा आहे ती बऱ्याचदा अहंकाराच्या पातळीवरची असते, असं म्हणायचंय का?
अगदी. श्रीअरविंद हेच म्हणतात की त्यात उच्च घटक असू शकतात, नाकारायला नको, पण अनेकदा हा प्राणिक आणि अहंकारी प्रभावच जास्त असतो, जास्त प्रबळ असतो. आणि याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर यामुळेच मग मानवी संबंधांमध्ये ती अस्थिरता येते, अपेक्षाभंग होतात, अटी येतात, मालकी हक्काची भावना येते.
हो हो, बरोबर.
कारण तो पायाच मुळात स्वकेंद्रित असतो, तो व्यापक नसतो.
आणि हे आपल्याला रोजच्या जगण्यात सतत जाणवतं नाही का? जिथे अपेक्षा येतात किंवा माझा तुझा भाव येतो, तिथे नात्यात सहजच एक प्रकारचा ताण निर्माण होतो.
अगदी.
मग याच कारणामुळे कदाचित ते म्हणतात त्याप्रमाणे कधीकधी हे जग, जीवन, नाती इतकंच काय पण अगदी परोपकारासारखी गोष्ट सुद्धा, कारण तीही अहमप्रेरित असू शकते, ती इतकी निरस किंवा फिकी वाटू लागते कारण आतून ती अहंकाराने भारलेली असते.
अगदी. ती जी अहंकारी प्रेरणा असते ना, त्यामुळे त्यातली खरी दिव्यता, खरी सहजता किंवा तो निस्वार्थ आनंद कुठेतरी हरवून जातो आणि मग एक प्रकारची पोकळी जाणवते, एक अतृप्ती. कितीही मिळवलं तरी समाधान नाही वाटत.
बरं, तर या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? एका बाजूला श्रीअरविंद म्हणतायत की प्रेम आणि सहानुभूती दिव्यत्वाचा भाग आहेत, दुसऱ्या बाजूला तेच म्हणतायत की आपले बहुतेक संबंध अहंकारी आणि प्राणिक पातळीवरचे आहेत. मग यातून मार्ग काय?
मार्ग संबंध तोडण्याचा किंवा भावना नाकारण्याचा नाहीये. श्रीअरविंद यांचा जो भर आहे तो या संबंधांचा जो सामान्य अहंकारी आधार आहे तो प्रामाणिकपणे ओळखण्यावर आहे. आधी हे समजून घ्यायला हवं की आपले व्यवहार नक्की कुठल्या पातळीवर चालले आहेत.
अच्छा, म्हणजे आधी निदान व्हायला हवं.
हो, आधी निदान आणि मग प्रयत्नपूर्वक त्या संबंधांना एका उच्च अहंकार विरहित जाणीवेने भारण्याचा प्रयत्न करायचा, त्यांना रूपांतरित करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे भावना कदाचित तीच राहील, पण तिची गुणवत्ता बदलेल.
म्हणजे खरी कसोटी ही नाती टिकवण्यात किंवा तोडण्यात नाहीये, तर आपल्या आतला तो अहंकारी दृष्टिकोन बदलण्यात आहे. ही तर खूप मोठी आंतरिक झेप झाली.
बरोबर.
नात्यांकडे पाहण्याचा आणि त्यांना अनुभवण्याचा दृष्टिकोनच बदलायचा आहे.
नक्कीच. हा नकाराचा मार्ग नाहीये, हा परिवर्तनाचा मार्ग आहे.
शुद्धीकरणाचा, उन्नयनाचा मार्ग आहे. ते जे प्राणिक आणि अहंकारी घटक आहेत त्यांना ओलांडून त्यांच्या पलीकडे जाऊन संबंधांना अधिक शुद्ध, सात्विक आणि खऱ्या अर्थाने प्रेमळ बनवणं शक्य आहे, असं ते सुचवतात.
हा विचार खरंच खूप म्हणजे अंतर्मुख करायला लावणार आहे. आणि यामुळे एक प्रश्न मनात येतोच की जर आपल्या बहुतेक मानवी व्यवहार, अगदी परोपकारासारख्या वरकरणी निस्वार्थ वाटणाऱ्या कृतीसुद्धा मुळात प्राणिक आणि अहंकारी असू शकतात, तर मग खऱ्या अर्थाने पूर्णपणे निस्वार्थ अशी कृती किंवा असं नातं कसं असू शकेल? आणि श्रीअरविंद यांच्या या विचारांच्या प्रकाशात असं नातं किंवा अशी कृती जाणीवपूर्वक कशी जोपासता येईल यावर खरंच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.